हा, छान येते हो है ना पूजा?
हा.
बरोबर आला परफेक्ट. काढ हे, काढून हे काढ घ्यायचे तिला दिसत नाही.
ते काढ.
बुगूचं एकदम ॲडव्हान्स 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 मधला बर्थडे गिफ्ट, कारण की मामी, सुप्रिया ताई, गुड्डी बुगूच्या बर्थडेला नाही येऊ शकणार मुंबईला.
वरती जा, आती काढते बघ ते. आतू काढते बघ ते, पायातलं काढते. बडूक त्या पायात पण घाल ना.
ह्याच्यात घाला, ह्याच्यात. आणि हे ठेव पूजा, जुना आहे आता राहू दे, तेच पायात वाढदिवसाला घालायचं.
ते बघा फ्रेंड्स सगळं
राहू दे, राहू दे, ठेव.
पहिल्यांदा मामी बोलतो.
त्यात
त्यासोबतच welcome to the new vlog friends.
बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? हा हा, ठीक. का मोठी साईज पाहिजे? हा हो.
सगळं सगळं हा पण हो पण.
कोणी आणलाय?
आजी कोणी आणला? आजी. हॅपी बर्थडे विश करा. Advance happy birthday,
Happy birthday, happy birthday.
Happy birthday.
happy birthday.
झापूक झुपूक करा. 1 2 3.
हा, झापूक झोपूक झापूक झोपूक.
हे कधीपासून यायला लागलं?
रात्री शिकवलंय बाबूनी.
हा,
हा, 1 2 3 स्टार्ट. सगळ्यांनी करा झापूक झुपूक.
सगळ्यांनी
खूप दाखवा.
असं असं कर, असं अशा असं करा.
असं कर.
तुला चव्हाण कुलीगत.
धर.
बेटा औषध खातोय ना मम्मा बेटा?
तुला दिली नाही, घे ना.
एकच
हा, आणि हे काय?
आजी आजी.
ओके दे. पहिले ही खायचे.
हा.
काय तुला काय करायचं हे गोळ्या? अरे बेटा काय हे गोड आहे का? जेम्सच्या गोळ्या आहेत का या? हा, अरे हे काय जेम्सच्या गोळ्या आहेत की काय या? चुबस नो. बरी झाली <laughs> ती गोळ्या खाऊन पूजा बघ ना.
धर.
हा, तुझं तुझं औषध खा जा, तुझं तुझं औषध खा जा. आता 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 मजा बघायची. आता काय झालं? हां, ते बघ तू, ते औषध आहे बघ तुझं. औषध पिऊन घेते मम्मा पाठी पाठी जाते. अरे का आता तर तुला औषध अरे वा, अरे वा, जा आता जा आता झालं एवढं. सारखं सारखं नाही प्यायचं.
झालं, चल झोप, चल आता.
आणि हे काय?
पपईच्या पानांचा ज्यूस.
अरे
Good morning. ही दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि पपईच्या पानांचा रस पियाला चालू आहे. यक.
त्याच्यासोबत काय मीठ वगैरे असं थोडंफार काहीच नाही. काय?
तुला पण पियायचंय.
ती आवाज देते इकडे.
थांब जरा बटू, तयारी करते पिण्याची.
Come on, great great great, शाबाश शाबाश. स्वतःच्या एवढा दिला, मला का दिला एवढा तुझ्या? मी तर झोपेतून उठलो होतो फ्रेंड्स. तुझ्या मला तू जास्त दिला, थोडाच पिऊ ना. तुझ्या तू लय कमी पिलास.
मी ते एकसाथ घेतलंय तोंडात, त्यामुळे मला कसं तरी झालंय. तू घे तर पटकन घशात टाक.
तो जातच नाही गळ्याखाली,
धर.
ज्यूस गळ्याखाली जातच नाही. मला वाटलं कडू कडू किती कडू असणार आहे. माझ्यापेक्षा हिनी चांगला पिला तो ज्यूस. हे काय,
तर बस.
हे त्याच्यावरूनच थोडी खायचं आहे, त्याच्यावरून खायला चालतं.
मामी बोलल्या धर अजून घे. बापरे,
तो टॉवेल पकडायला दिलेला आहे की आत यायला बोललेलो ते गपचूप. चला बाहेर चला पाण्यापासून, बाहेर चला पाण्यापासून. चला चल बेटी चल, व्हेरी गुड, चला शाबाश बेटा. नको तू पायाला हात नको लावू. चला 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 चल. अरे जिद्दी आहे ना, ऐकत नाही.
चल ना बेटा, हे काय करते तू उगाच ऍक्टिंग. चल दरवाजा बंद करतो आम्ही जाऊ. चल बाहेर जायचं आपल्याला. चल तू नाही येते, मी आणि मम्मा जातो, तू थांब. ओके थांबशील तू? चल bye bye. Lunch time friends, आणि त्यासोबतच आपण बघतोय तारक मेहता का उलटा चष्मा.
एकदम थोड़ा
काय
मुझे पता ही था सब लोग ऐसा ही सोचेंगे, क्योंकि इस झमेले में कोई पड़ना ही नहीं चाहता है।
बस जा खावा आता.
है और छोटी बच्ची है, बट 3-4 बैग तो रहेगा तो पीछे डिक्की में थोड़ा भी जगह नहीं रहेगा क्या? बैग एक भी नहीं रहेगी? ठीक है, बड़े हैं बैग. कहाँ पे क्या करना पड़ेगा? माझ्याकडे डिक्कीच नाही आहे, सेडान करावी लागेल.
हा ते निघायच्या वेळेस पाऊस बघा किती झाला. Hello friends, time to leave friends to Mumbai.
इथून जाणारच नाही आम्ही.
Bye bye Bala, baby bye bye. मामा लव्स you, मामी लव्स you, Bhavya दीदी लव्स you, Tata. झोपल्या बेबी, काय करणार? हा बाय बाय. चला सगळं सामान विमान ठेवून झालंय, बाय बाय पण करून झालंय. मामी तुझा सामान.
बाय. हो बसलो.
बाय बाय बेटी, टाटा.
बाय.
मामासोबत मस्ती करू नका, शांत बसून जा.
हसला राहू दे ना.
जा ताती टाटा.
हा
माझं बाल ते.
आता आता दोघांना कर तसं. चालेल. हो. काय पाऊस लागला तरी आपण
बाय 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 मामी. हो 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 पूजा जायचं ना, गेले मामी. ओके बरोबर 5:15 वाजता आपण निघालोय फ्रेंड्स इथून. पूजा किती वाजेपर्यंत?
I think 11 वाजतील.
11. राऊंड ट्रिप मारायची आहे का? पण 8:30 पर्यंत पोहोचू, 8:30 8:45 मॅक्स, जर घाटात आपल्याला काही भेटलं नाही तर. हा सोने बाय बाय.
हॅलो, बोल ना.
सोनी टाटा. टाटा म्हटलं,
ए बघू, निघालास, दाखव.
टाटा.
रडू का आता, रडू का, रडू? कुठे चालली आज तुला सोडून?
बाय कर, बाय बाय कर, बा पण दे. बा बा.
वापस कधी येणार?
काय काय?
वापस कधी येणार?
बघू.
युटर्न घ्या.
बघू. युटर्न आत्ताचा भूमकर चौक आलाय. चुप.
तिथूनच युटर्न आहे वापस घरी जायला.
नको.
अरे माझ्या बाबा, लवकर या तू वापस.
तू व्यवस्थित जा घरी, पाऊस पडायला लागलाय.
हा.
पाऊस पडायला लागलाय तिथं. पाऊस नाही येते तुझ्या इथे?
येतोय ना, पाऊस चालूच आहे.
मग ये लवकर तू पण घरी.
गाडी घेऊन गेली असता.
अच्छा, तू स्कूटी घेऊन गेले ना त्यात, मग तू भिजत येशील आता.
मी डायरेक्ट कॅब केली आहे ना.
हो चालेल, तू पण घ्या गोळ्या वगैरे खा आरामात.
व्यवस्थित जा. ट्रीटमेंट वगैरे.
हो तू पण, तू पण.
तुम्ही पण गोळ्या वगैरे खा, ट्रीटमेंट घ्या व्यवस्थित आणि वापस लवकर या.
हो या.
आणि नव्हतं जायला पाहिजे, पण आता काय.
हा ठीक आहे. असं काय आता सोनी, एक महिना होत आला. हा.
मग काय झालं?
परत येऊ लवकरच. चल बाय, काळजी घे, चकोलीकडे लक्ष दे, बेबीकडे. टाटा, बाय.
हो हो. बाय. माझा मोबाईल दाखव एकदा. बाय बाबा. हा.
बेकार पाऊस आहे. पाऊस आहे बेटा, किती पाऊस आहे हा. काय करायचं या पावसाचा? हा हा, नाही नाही नाही, काहीच दिसत नाही येलो लाईट मध्ये.
नाक लाल झालं.
नाही झालं, थोडं थोडं टोप झालेलं आहे. हा फ्रेंड्सचे बाबा, पार्ल्याची बाबा. मिस करते तू? तू आत्तीला मिस करते? अरे तुझी झोप झाली? झोप झाली बेटा तुझी? होत आहेत फ्रेंड्स 8:45 आणि अजूनपर्यंत आपण रस्त्यातच आहे. अजूनपर्यंत काही पोहोचलो नाही आपण, घराजवळ पण नाही. थोड्या वेळात अजून थोडासा वेळ लागेल अजून. आणि मध्ये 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 ट्रॅफिक पण भेटते फार, ज्यामुळे अजून डिले होत आहे आपला जाण्याचा प्रोसेस. तर ठीक आहे, हा व्लॉग आपण इथेच कंप्लीट करू. इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही हा आपला आजचा व्लॉग बघण्यासाठी, ज्यात आपण सगळ्यात पहिला तर पूजा कोणता ज्यूस पिला?
पपईच्या पानांचा.
हा
पपईच्या पानांचा.
तुला आवडला?
अजिबात नाही.
तुला आवडला? तर पपईच्या पानांचा ज्यूस पिला होता फ्रेंड सकाळी आणि त्यासोबत खरवस देखील, जो मामींनी सकाळी, पूजा, मामींनी कधी आणलं ते सगळं जाऊन?
सकाळी झालं.
मामींनी सकाळी जाऊन या सगळ्या गोष्टी घेऊन आल्या होत्या. म्हणजे बघा ना किती केअर, म्हणजे त्यांना माहिती होतं आज आपण निघणार आहे, तर मामींनी त्याच्या अगोदरच सगळ्या गोष्टी घेऊन आल्या. She is just like mom. काय बोलू आता. तर बरं, म्हणजे बरं तर नाही वाटत, आपण इतक्या दिवस पुण्यामध्ये स्टे करून आलो आणि आता थोडंसं नाही का अटॅच फील होतं. निघालोय तरी पण बुकू पण सारखं नाव काढते पुन्हा. ए पूजा, काय काय बोलते बुकू?
आती, बेबी, आई, आतू.
आजीला आवाज, आजी.
आय ते आय.
आई बोलते.
I I.
आईला आवाज आहे बेटा. इकडे इकडे इकडे, फोन मध्ये, ब्लॉग मध्ये. हाय कर आईला, हाय कर हाय. परत लागलं ट्रॅफिक. हो, इथं सिग्नल बोला. पूजा, इतका वेळ दिलास फ्रेंड्स आजचा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत आपण घरी पोहोचलेलो असू. Thank you so much for watching. Take care. <clears throat> Bye bye bye. खूप पाऊस आहे, मला वाटलं नव्हतं मुंबईमध्ये पण पाऊस आहे. <laughs> Bye bye bye. जोरदार मुसळधार पाऊस, त्यात रस्त्यामध्ये भेटणारं खूप सारं ट्रॅफिक, त्यात रस्त्या रस्त्यांमध्ये जमलेलं पाणी. किती वेळ लागला आपल्याला घरी पोचण्यासाठी? आपण घरी किती उशिरा पोचलो, किती वाजता पोचलो, जे पूजा बोललेली 11 की त्याच्यापेक्षाही उशिरा पोचलो, हे जाणून घेण्यासाठी भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये.